इथे बघू शकताय, अगदी हेल्दी आणि कुरकुरीत अशी गूळ शेंगदाण्याची चिक्की तयार झालेली आहे. अगदी सुंदर तयार झालेली आहे. तुम्हीही अशा पद्धतीने गूळ शेंगदाण्याची कुरकुरीत चिक्की बनवू शकता. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी शेंगदाण्याची चिक्की बनवणार आहे. तर इथे बघू शकता, या वाटीमध्ये एक सपाट वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्याच वाटीने इथे एक सपाट वाटी गूळ चिरून घेतलेला आहे. वजनानेही शेंगदाणे आहेत ते 250 ग्रॅम आहेत आणि गूळही 250 ग्रॅम आहे. आणि इथे मी 2 चमचे तूप घेतलेले आहे. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. आता हे 250 ग्रॅम शेंगदाणे आहेत ते आपण सुरुवातीला भाजून घेऊया. मीडियम गॅस ठेवून शेंगदाणे अगदी खमंग भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे अगदी खमंग भाजले म्हणजे त्याची साल ही पटकन निघते. आता शेंगदाणे अगदी खरपूस भाजलेले आहेत. एक 5 ते 6 मिनिट लागलेले आहेत शेंगदाणे भाजण्यासाठी. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि एका मोठ्या परातीमध्ये शेंगदाणे काढून घेते, म्हणजे पटकन थंड होतात. आता शेंगदाणे थंड करून घेऊया. 10 मिनिट झालेले आहेत आणि इथे शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता आपण शेंगदाण्याची साल काढून घेऊया. शेंगदाणे अगदी खरपूस भाजल्यामुळे अशा पद्धतीने लगेच साल निघली जाते. इथे बघू शकता, अगदी सहज साल निघत आहे. सर्व शेंगदाण्याचे साल काढून त्याच्या अशा पद्धतीने पाकळ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे एका शेंगदाण्याचे 2 भाग करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. तर आता मी सर्व शेंगदाण्याची साल काढून त्याच्या पाकळ्या करून घेते. इथे बघू शकताय, सर्व शेंगदाण्याची साल काढून त्याच्या पाकळ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता इथे मी एक पोळपाट घेतलेला आहे. पोळपाटावरतीच मी चिक्की बनवून घेणार आहे. तर सुरुवातीला ज्या भांड्यावरती आपण चिक्की बनवणार आहे त्या भांड्याला तूप लावून घ्यायचं आहे. तर मी इथं पोळपाटावरती चिक्की बनवणार आहे. तर अशा पद्धतीने सर्व पोळपाटाला तूप लावून घेते. ही सर्व तयारी आधीच करायची आहे, कारण जर एकदा गुळाचा पाक तयार झाला, चिक्की तयार झाली तर गरमागरम असतानाच याच्यावरती टाकून पसरवायची असते. पोळपाटाला व्यवस्थित तूप लावून घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण चिक्कीसाठी लागणारा गुळाचा पाक बनवून घेऊया. गॅसवरती मी कढई गरम करून घेतलेली आहे. पाक बनवण्यासाठी जाडबुडाची कढई घ्यायची आहे. इथे मी 2 चमचे तूप टाकत आहे.
तूप टाकले म्हणजे चिक्कीला चांगली चकाकी येते, त्याच्यासाठी तूप टाकायचं आहे. ते मी 1 वाटी गूळ चिरून घेतलेला आहे आणि वजनाने 250 ग्रॅम गूळ आहे. 250 ग्रॅम शेंगदाण्यासाठी 250 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. आणि आता गूळ विरघळेपर्यंत आपण सतत हलवत राहायचं, म्हणजे गूळ पटकन विरघळतो. गूळ कढईमध्ये टाकल्यापासून 1-2 मिनिट झालेले आहेत आणि गूळ इथे बघू शकता चांगला वितळलेला आहे. मी सतत हलवत होते त्याच्यामुळे गूळ अगदी एकसारखा वितळलेला आहे. आता कमी गॅसवरतीच आपण चिक्कीचा पाक बनवून घ्यायचा आहे. चिक्कीसाठी गुळाचा पाक कसा बनवायचा ते मी पुढे सांगणारच आहे. तर अशा पद्धतीने सतत हलवत राहायचं. गूळ कढईमध्ये टाकल्यापासून बरोबर 5 मिनिट झालेले आहेत आणि ते बघू शकताय गुळाच्या पाकाचा कलरही अगदी डार्क दिसत आहे आणि मी कमी गॅसवरतीच गुळाचा पाक बनवून घेत आहे. गुळाचा पाक पटकन तयार होतो, त्याच्यामुळे कमी गॅसवरतीच बनवून घ्यायचा आहे आणि याला हलकेसे बबल्सही यायला लागलेले आहेत. तर आता आपण चेक करून पाहूया गुळाचा पाक तयार झालेला आहे का. तर इथे मी एका प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा गुळाचा पाक टाकत आहे. इथे बघू शकताय, इथे या गुळाच्या पाकाची गोळी तयार होत आहे, पण ही जी गोळी आहे ती लवचिक आहे. तर आपल्याला चिक्कीसाठी जो गुळाचा पाक बनवणार आहे त्यासाठी ही जी गोळी आहे ती लवचिक नको आहे, थोडीशी कडक हवी आहे. 2 ते 3 मिनिट आपण कमी गॅसवरती गूळ वितळवून घेऊया. आता बरोबर 8 मिनिट झालेले आहेत आणि इथे बघू शकताय गुळाच्या पाकाला चांगले बबल्स येत आहेत आणि पहिल्यापेक्षा गुळाचा पाक आहे तो डार्क दिसत आहे. आता हा गुळाचा पाक पुन्हा चेक करूया. तर पाण्यामध्ये मी गुळाचा पाक टाकलेला आहे आणि याची गोळीही तयार होत आहे. इथे बघू शकताय अगदी व्यवस्थित गोळी तयार होत आहे आणि ही गोळी आपण जर पाण्यामध्ये टाकली तर टक असा आवाज आला तर गुळाचा पाक तयार झालेला आहे. इथे बघू शकताय या गोळीचा टक असा आवाज येत आहे, म्हणजे चिक्कीसाठी लागणारा गुळाचा पाक तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. ते आपण शेंगदाणे भाजून त्याची साल काढून तयार करून घेतलेले आहे, ते या गुळाच्या पाकामध्ये टाकत आहे आणि एकसारखं हलवून घ्यायचं आहे.
आणि गरम गरमच चिक्की बनवून घ्यायची आहे. इथे मी तूप लावलेल्या पोळपाटावरती ही चिक्की काढून घेते आणि चिक्की व्यवस्थित पोळपाटावरती पसरवून घ्यायची आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने पसरवून घेत आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने जाड पातळ जशी हवी आहे त्या पद्धतीने पसरवून घ्यायची आहे. आता ही गरम असतानाच याला कट मारून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने, म्हणजे थंड झाली म्हणजे व्यवस्थित निघते. बघू शकता शेंगदाण्याच्या चिक्कीला व्यवस्थित कट मारून घेतलेले आहेत. आता ही शेंगदाण्याची चिक्की पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. चिक्की गार होण्यासाठी ठेवल्यापासून बरोबर अर्धा तास झालेला आहे. आता ही बऱ्यापैकी थंड झालेली आहे. आता आपण चिक्की काढून घेऊया. जिथे आपण कट मारून घेतले होते तिथे असे चाकूने हलकेसे कट मारून घ्यायचे, म्हणजे चिक्की पटकन निघते. इथे बघू शकताय चिक्की अगदी व्यवस्थित निघत आहे. इथे बघू शकताय मस्त अशी चिक्की तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने सर्व चिक्की काढून घेत आहे. इथे बघू शकता सर्व गूळ शेंगदाण्याची चिक्की मी काढून घेतलेली आहे. अगदी छान तयार झालेली आहे. आता श्रावण चालू झालेला आहे, तर उपवासाच्या दिवसामध्ये सोमवारी आपल्याला उपवासासाठी खाण्यासाठी गूळ शेंगदाण्याची मस्त कुरकुरीत चिक्की तयार झालेली आहे. एकदा बनवून ठेवली आणि महिनाभर आपण अशी कुरकुरीत गूळ शेंगदाण्याची चिक्की खाऊ शकतो. इथे बघू शकता अगदी सुंदर तयार झालेली आहे. थंड झाल्यानंतर एका हवाबंद डब्यामध्ये ठेवायची, म्हणजे अगदी महिनाभर ही कुरकुरीत राहते. हेल्दी आणि कुरकुरीत अशी गूळ शेंगदाण्याची चिक्की तयार झालेली आहे. अगदी सुंदर तयार झालेली आहे. तुम्हीही अशा पद्धतीने गूळ शेंगदाण्याची कुरकुरीत चिक्की बनवू शकता.
तुम्हाला ही गूळ शेंगदाण्याची चिक्कीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.